तो तशी कर्नाटक प्रदेशातले लोक पांडुरंगाची चैत्री वारी करतात. तिकडे मराठवाडा, लातूर, धाराशिव या जिल्ह्यातले वारकरी भरपूर जातात. चैत्री वारीला एक कर्नाटक मधून वारकरी निघाला. वानप्रस्थी अवस्था, पांढरी दाढी, पांढरे वस्त्र, पांढरे केस झालेले, पांडुरंग मनामध्ये. सीमावर्ती परिसरामध्ये चालत असताना गावाची संख्या कमी, माळरान जंगल, आणि चालता चालता भूक लागली, तहान लागली, जीव व्याकुळ झाला. भूक, अन्न मिळावं, पाणी मिळावं हा विचार करत होता. एक छोटस गाव लागलं, चार पाच घराचं. पहिल्याच घरी गेला, बाबा त्याला पाणी देता का हो? ती मावशी म्हणे, प्रत्येक जण येते आमच्याच घरी पाणी मागते, यांना काही काम धंदा नाही का? मी काही पान पळी उघडली का? धाड दिशी दरवाजा आतून लावून घेतला. एवढं पोरग पळतच आलं महाराज. मामा काय, माझी आई माझ्या पप्पालाच पाणी देत नाही, तुमचा नंबर कधी लागणार? वा पुढं. काही खरं नाही. चढाई लागली माळरान. शिकार करणारा एक पारधी, त्याची छोटीशी झोपडी. वारकरी इतका व्याकुळ झाला तहानेनं, त्या झोपडीच्या पुढे जाऊन उभा राहिला आणि म्हणला, दादा जरा पाणी आहे का हो? घसा कोरडा झाला, चालायला त्रास होतो. तर पारध्याने पाहिलं, वारकरी दारामध्ये कोणत्या जन्माचं भाग्य उदयाला आलं माहिती नाही. डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा लागल्या, पळतच गेला. एक लोटा घेतला, वारकऱ्याच्या हातात दिला. वारकऱ्याने एक घोट पाणी घशामध्ये टाकल्यावर यांनी हात जोडले, जेवण करताय का जेवण? म्हणले खूपच चांगलं होईल जेवण मिळालं तर. पारधी म्हणला, भाकरी केलेल्या आहेत सकाळी, पण भाजी करायची राहिली, भाजी कोणत्या पक्षाची खाता? ज्याच्याकडे जे आहे ते त्यांना काय माहिती. वारकरी म्हणला, दादा आम्ही फक्त कृष्ण पक्षाचे वेडे आहोत. पक्ष किती? शुक्ल आणि कृष्ण. कृष्ण पक्षाचे वेडे आहोत. अरे बाबा कसा असतो तो? आणि मग वारकऱ्याने सांगितलं, कस्तुरी तिलकम ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभम नासाग्रे वरमौक्तिकम करतले वेणू करे कंकणम सर्वांगम सुंदरम लेपितम कंठे च शोभितम. फार गोड श्लोक आहे, थोडासा कमी जास्त झाला, बरेच दिवस झाले उच्चारण केलं नाही. अर्थ असा आहे की भगवंत दिसायला खूप सुंदर आहे. जरी की पगडी बांधे सुंदर आखो वाला, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा. त्याच्या हातामध्ये सुंदर बासरी आहेत, लाल लाल गुलाबासारखे ओठ आहेत, कुरळे केस आहेत, पिवळा पितांबर घातलेले आहेत, हरणीसारखे डोळे आहेत, मोत्यासारखे दात आहेत.
आणि सुंदर सावळा सलोना आहे. तो पक्षी पकडून आणेल, आणा. शिकारीची साधनं घेतली, फासे घेतले, जे काय असते ते घेतले. जंगलामध्ये शोधू लागला. कृष्ण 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 सारखं पाहिलं, दिवसभर भेटला नाही, रात्रभर पाहिलं भेटला नाही. दुसऱ्या दिवशी विचार करत होता, वारकऱ्याला जर जेवू घातलं नाही तर घरी जाऊन उपयोग नाही. एक वारकरी कधी ना आपल्या घरी यायचा आला, तोही उपाशी गेला तर आपलं सगळं पुण्य घेऊन जाईल. वारकरी जेवू घालत नाही आपण, आपलं जीवन बेकार आहे. दुसऱ्या दिवशी शोधला, तिसऱ्या दिवशी शोधला आणि म्हटलं आता घरी जायचं नाही, इथे चिता रचायची आणि मरायचं. जंगलातली लाकडं तयार केली, चिता पेटवली आणि सांगितलं, हे कृष्ण पक्षा, या जन्मात नाही मिळाला तर चालेल, पण पुढच्या जन्मामध्ये नक्की तुला पकडेल आणि वारकऱ्याला खाऊ घालेल. चितेमध्ये उडी टाकणार महेंद्र महाराज. एवढ्यामध्ये माझा कन्हैया जवळ येऊन बसला आणि म्हणला, हेच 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 तो आहे. फासा टाकला, पकडलं, खांद्यावर घेतलं, वारकऱ्याच्या पुढे नेलं. हेच का बाबा? वारकरी ठसठसा रडू लागला. दादा, कित्येक वर्षापासून वारी केली रे, स्वप्नात सुद्धा कधी देव आला नाही, कधी प्राप्त केला याला? वारकरी बाबा तीन दिवस झाले अन्न पाण्याचा त्याग केला, झोपेचा त्याग केला, सारखा कृष्ण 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 म्हणून व्याकुळ झालो, रडलो, तळमळलो आणि ठरवलं आता जगायचं नाही, मरायचं. पण हा तुझा पक्षी मरायचं म्हणलं की जवळ येतो. एकदम जवळ येऊन बसला, पकडून आणलं.